सुरुवात ठाण्यातून झाली, आता इतिहासही. राऊतांच्या शिंदेंच्या बालेकिल्ल्यातून हल्लाबोल. आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शिवसैनिकांशी संवाद साधण्यासाठी ठाण्यात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय आणि या मेळाव्यात बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. या मोहिमेची पहिली स्वारी ठाण्यातून आहे. टेंभी नाक्यावर आलो आहे धर्मवीर आनंद दिघेंना अभिवादन करण्यासाठी, पण गद्दारांना महिलांना पुढे करण्याची सवयच आहे. हे दिवस जातीलच. सुरुवात ठाण्यातून झाली होती, नवा इतिहास ठाण्यात होईल असं SANJAY RAUT यांनी म्हटलेलं आहे. प्रत्येकजण सांगतोय मला राऊत साहेबांचं भाषण ऐकायचं आहे, पण मी म्हणतोय मला आज बोलायचं नाहीये, कोणी बोलूच नका, मला शिवसैनिकांना आज बोलू द्या. पण आज आम्ही जी मोहीम सुरू केली आहे त्या मोहिमेचा पहिला दिवस किंवा पहिली स्वारी ही ठाण्यावर आहे. मी ठाण्यामध्ये प्रवेश केला आहे. नेहमीप्रमाणे आमच्या राजन विचारे साहेबांनी आनंदनगर नाक्यावर स्वागत केलं तेव्हा मी म्हणालो परत एकदा आपले जुने वैभवाचे दिवस सुरू झाले आहेत. टेंभी नाक्यावर आलो, धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलो तेव्हा 5-25 महिला समोर आल्या. गद्दारांना महिलांना पुढे करायची सवय आहे. आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वाहक आणि वारसदार आहोत. हे फक्त होर्डिंग लावतात, यांचा वारसदार म्हणून जन्म गुजरातला झाला आहे. जेव्हा 100 रेडे कापले तेव्हा एक जन्माला आला. त्यामुळे ठाणेकरांना निष्ठा सांगण्याची गरज नाही. ठाणेकरांनी निष्ठा काय असते हे वारंवार महाराष्ट्राला दाखवून दिलंय, असा हल्लाबोल यावेळी SANJAY RAUT यांनी केला आहे. दरम्यान SANJAY RAUT आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते जेव्हा टेंभी नाक्यावर पोहोचले तेव्हा शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावरून देखील राऊत यांनी शिंदेंना टोला लगावलाय. आनंद आश्रमात जाण्यापासून आम्हाला कोणीही रोखू शकत नाही, पण आनंद आश्रम कोणत्या तरी खाजगी व्यक्तीनं आपल्या नावावर करून घेतलाय, तो आता दिघे साहेबांचा आश्रम राहिला नाही, असं राऊत यांनी म्हटलं आहे.
निष्ठा काय आहे हे ठाणेकरांना महाराष्ट्राला वारंवार दाखवून दिलेलं आहे. आज तुम्ही फक्त निवडणुका जिंकलेला आहात, आज तुम्ही फक्त निवडणुका जिंकलेला आहात, पण ही तुमची जिंकलेली शेवटची निवडणूक आहे, लक्षात घ्या. आणि हे सांगण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं की आपण निष्ठेने उभा आहात, लढतो आहोत. हेही दिवस जातील, हेही दिवस जातील आणि पुन्हा एकदा या ठाण्यावर सुरुवात आपल्या विजयाच्या शिवसेनेची ठाण्यातूनच झालेली आहे आणि इतिहासाची पुनरावृत्ती होते, लक्षात घ्या. इतिहास असा एक वर्तुळ पूर्ण करतो आणि पुन्हा तिथेच इतिहास येतो आणि तिथून परत नवा इतिहास लिहिला जातो. तो नवा इतिहास या ठाण्यातूनच लिहिला जाईल.
मग अशी आपण म्हणालात, त्याला पकडून आणतात, त्याला पकडून आणतात, विचारे आपण म्हणालात, एक दिवस eknathshinde पण लोक पकडून आणतील. याला घेता का तुमच्या पक्षात? घ्या, यांना प्रवेश करू द्या. हे त्याच्या गेलेत तर सगळे, हे सगळे लाभार्थी आहेत, हे डरपोक लोक आहेत, हे घाबरून पळून गेलेले आहेत. ह्यांच्याकडे फार मोठा विचार, नीतिमत्ता, स्वाभिमान, अभिमान हे औषधाला जरी असतं तरी त्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी इतकी बेईमानी केली नसती. अमित शाह आणि नरेंद्र मोदींना हवाय ही शिवसेना फुटलेली, फोडलेली, त्यांना हवी होती शिवसेना फोडलेली. हे त्यांचं स्वप्न होतं शिवसेना फोडण्याचं. आणि म्हणून त्यांनी हे कमजोर कडी जी होती, डरपोक, त्यांना हाताशी पकडलं आणि आपला पक्ष फोडला. पाहू ना किती दिवस टिकतात ते. राजकारणामध्ये आम्हालाही आमचे केस पांढरे झाले, आम्ही पण कलर लावून फिरतो आता म्हणावं, आम्ही फिरतो. तुम्ही दाढीला लावता, आम्ही डोक्याला लावतो. दाढीला हलक्यात घेऊ नका, आम्ही हलक्यातच घेतो तुम्हाला, आम्ही हलक्यातच घेतो. आम्हाला तुम्हाला काय वजनदार समजण्याचं आम्हाला कारण नाही, सगळं तुमचं आम्ही आमच्या समोर डोळ्याने पाहिलेलं आहे. पण शिवसैनिकांनो, ही वेळ आता सुरू झालेली आहे लढाईची. ही वेळ आता झाला, आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता महानगरपालिका येईल. शिवसेनेची सुरुवात इथून नगरपालिकेपासून झाली आणि नगरपालिकेपासूनच आम्ही पुन्हा आमच्या विजयाला सुरुवात करू.
Bureau report, SBN Marathi, Thane.